नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने त्या अंगठ्या काजलच्या बॅगमध्ये कशा केल्या हे सर्व पुरावे गोळा केलेले असतात आणि सर्वांसमोर ती काजलला म्हणते की त्या अंगठ्या तुझ्या बॅगमध्ये कशा आल्या ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांना समजेलच, त्यामुळे काजल तू टेन्शन काही घेऊ नकोस. तेव्हा सर्वजण CCTV फुटेजकडे पाहतात आणि त्या लॅपटॉपमध्ये असे दिसते की अशोकनेच त्या अंगठ्या काजलच्या बॅगमध्ये ठेवलेल्या. तर सरोज म्हणते की काय अशोक? आणि अशोकने हे सर्व केले हे सत्य शेवटी कलाने सर्वांसमोर आणलेलेच असते आणि सर्वांना खूप मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो. तेव्हा आबा म्हणतात की अरे या तर ढळढळीत दिसते की चोरी झाली म्हणून. रोहिणी मात्र खूप घाबरते. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, चोरी ही अशोक दादांनीच केली. तर सोहम म्हणतो मला अगोदरपासूनच हे माहिती होते, काजल हे चोरी करू शकत नाही. हे ऐकून श्रीकांत काकांना मात्र सोहमचा खूप राग येतो. सोहमचे ते बोलणे ऐकून काजलला मात्र खूप आनंद होतो. तर रोहिणीच्या चेहऱ्यावर पूर्णपणे 12 वाजतात. रोहिणी विचार करते की जे घडायला नको होते शेवटी तेच घडले आणि आता अशोक जर सापडला तर मी नक्की यामध्ये अडकेल, कलासुद्धा यातून मला सुटून देणार नाही. आता काही ऐकून घेईल असे वाटतच नाही. तर आबा म्हणतात की अशोक तर आपल्याकडे खूप दिवसापासून काम करत होता आणि अशोक असे काही काम करेल असे मला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. मला आठवते की श्रीकांत तो तुझ्याबरोबर आला होता आणि तो व्यवस्थित काम करेल असे त्याने शब्द दिला होता, परंतु त्याने काही दिवस मात्र काम तर व्यवस्थित केले. तो इतका प्रामाणिक होता आणि बाकीचे सर्वजण सुद्धा खूप प्रामाणिक होते, पण आज हे सर्व अचानक असे कसे झाले म्हणून आबांना सुद्धा थोडेसे टेन्शन येते. सर्वजण विचार करत असतात की नेमकं असे घडलेच कसे. तर रजनी म्हणते हे सर्व अगदी अविश्वसनीय आहे. आबा म्हणतात की हो, अशोकने चोरी केली ना, मग त्याला शिक्षा तर व्हायलाच हवी. म्हणून आबा अद्वैतला ताबडतोब पोलिसांना बोलवण्यासाठी सांगतात. तेव्हा कला लगेच म्हणते की आजोबा मी पोलिसांना सुद्धा बोलवले आहे. आणि तेवढ्यात हवालदार आणि इन्स्पेक्टर साहेब आतमध्ये येतात आणि त्यांना पाहून तर रोहिणी आणखीनच घाबरते. तेव्हा कला इन्स्पेक्टर साहेबांच्या हातामध्ये ते पुरावे देते आणि यामध्ये ढळढळीत दिसते की अशोकनेच ही चोरी केली हे त्याबद्दलचे पुरावे. म्हणून मला असे वाटते की त्यांनी हे सर्व का केले, कशासाठी केले याबद्दल त्यांची चौकशी तर व्हायलाच हवी. त्यामुळे पुढे चौकशी करण्याची जबाबदारी तुमची राहील. रोहिणी मात्र खूपच घाबरत असते आणि रोहिणी लगेच म्हणते की का केली म्हणजे म्हणजे मला असे म्हणायचे की त्या बिचाऱ्याला पैशाची गरज असेल म्हणूनच त्याने ही चोरी केली असेल आणि ही गोष्ट जर बाहेर पडली की चांदेकरांकडे चोरी झाली आणि त्यांच्या स्टाफनेच ही चोरी केली तर आपली खूप बदनामी होईल डॅड, हो की नाही? तेव्हा कला म्हणते की रोहिणी मॅडम, त्याचा विचार त्याने चोरी करण्याच्या अगोदर करायला हवा होता. माझ्या बहिणीवर चोरीचा आळ घेतला, तिची इतकी बदनामी झाली आणि माझ्या आईवडिलांची इतकी नाचक्की झाली, त्याचे काय? मग त्यावेळी तर तुम्हीच पोलिसांना फोन केला होता आणि बोलावून घेतले होते. तर रोहिणी म्हणते की हो ना, कारण त्यावेळी मला जे सुचले तेच मी केले आणि तेव्हा आपल्याला माहिती नव्हते की चोरी कोणी केली आणि आज मात्र ते स्पष्ट झाले कला, हे बघ, तू आता नवीन आहे, तुला माहिती सुद्धा नाही, तुझ्या बहिणीला सुद्धा कोणी ओळखत नाही, पण तिची बदनामी होऊ नये म्हणून तू इतके सगळे केले. पण चांदेकरांचे काय? चांदेकरांचे तर या मीडियामध्ये ही न्यूज जर पसरली तर खूपच नाचक्की होईल. आणि परत आबांना म्हणते की हो की नाही डॅड? तर कला म्हणते की मॅडम हे बघा, प्रश्न त्याने चोरी केली नाहीच हा नाही, आणि त्याला चोरीच करायची असती तर तो अंगठ्या घेऊन पळून सुद्धा जाऊ शकला असता, पण त्याने त्या अंगठ्या माझ्या बहिणीच्या बॅगमध्ये का टाकल्या? मग हे तर आपल्याला शोधून काढायलाच हवे. तेव्हा रोहिणी मात्र मनात म्हणते की ही तर प्रकरण आपल्याला खूपच महागात पडेल, पण काही झाले तर या कलाला मात्र आता गप्प करावेच लागेल. म्हणून सर्वांसमोर ती कलाला म्हणते की हो कला, पण उगाच ही गोष्ट खरडून काढण्याची काय गरज? आबा म्हणतात की खरडून काढायची काही गरज नाही, परंतु त्या गोष्टीच्या मुळाशी तर जायलाच हवे. मग या अशोकने चोरी का केली असेल आणि त्यालाही चोरी करण्यासाठी कोणी सांगितले असेल हे तर आपल्याला कळले पाहिजेनच ना. आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या अशोकला ताब्यामध्ये घ्या. रोहिणीचे मात्र पुन्हा 12 वाजतात. रोहिणीचा चेहरा अगदी पाहण्यासारखा होतं. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो आबा साहेब, असे बोलून ते निघून जातात. तर आबा ही दिनकर आणि संगीताला म्हणतात की तुमच्या या मुलीने खरंच काही केले नाही, तरी सुद्धा आमच्या घरच्यांच्या गैरसमजामुळे हे सर्व झाले. मग सर्वांनी कितीही माफी मागली तरी हे भरून काढता येणार नाही, पण या घरचा कुटुंब प्रमुख म्हणून मी स्वतः हात जोडतो आणि तुमची माफी मागतो. म्हणून आबा त्यांच्यासमोर हात जोडतात. तर संगीता म्हणते की नाही आबा नाही. तेव्हा दिनकर सुद्धा हात जोडतो आणि म्हणतात की आबा प्लीज असे बोलू नका. तर कला म्हणते की प्लीज आजोबा. दिनकर म्हणतो की आम्ही खूप तुमच्यासमोर लहान माणसे आहोत, तुम्ही प्लीज हात जोडू नका. तर अद्वैत म्हणतो की खरंच नाही दिनकर, खरे आबा म्हणतात की ते अगदी बरोबर आहे, आम्ही कोणतीही शहानिशा न करता आणि कोणताही विचार न करता हे तुमच्यावर आरोप केले, त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला माफ करा. म्हणून अद्वैत सुद्धा त्यांच्यासमोर माफी मागण्यासाठी हात जोडतो. तेव्हा संगीता रडतच नाही नाही करते. तर अद्वैत म्हणतो की नाही मिसेस खरे, प्लीज मला बोलून द्या. आणि अद्वैत काजलला सुद्धा म्हणतो की तुला गेल्या 2 दिवसापासून खूप त्रास सहन करावा लागला, त्यामुळे खरंच आम्हाला माफ कर. तेव्हा संगीता म्हणते की जावई बापू प्लीज हात जोडू नका. तर आबा श्रीकांत काका सरोज आणि रोहिणी यांना म्हणतात की तुम्हाला वेगळे काही आमंत्रण द्यायला हवे का? आणि श्रीकांत रोहिणीला म्हणतात की या सर्वाची सुरुवात तर तुम्हीच केली होती, मग विसरलात का? तर श्रीकांत आबा लगेच म्हणतात की आबा सॉरी. आबा म्हणतात की मला नाही, सुनबाईंच्या आईवडिलांना म्हण. तेव्हा श्रीकांत दिनकर आणि संगीताला सॉरी बोलतो, म्हणजे थोडासा हळूच आवाजात म्हणतो. तर आबा म्हणतात की काय रे, त्यावेळीस आरोप करताना तर खूप मोठा आवाज होता, मग आता सॉरी सुद्धा तू खड्या आवाजातच म्हण. तेव्हा श्रीकांत रागाने रेटून सॉरी बोलतो आणि रागाने आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की जे काही घडले ते घडायला नको होते म्हणून मी तुम्हाला सॉरी बोलते, पण हे फक्त ह्याच कारणासाठी हे लक्षात ठेवायचे. आज मी तुम्हाला सॉरी म्हणते, परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही मागे जे काही चुका केल्या ते मी विसरले, कारण त्यावेळी तुम्ही जो काही आमचा विश्वासघात केला तर यावेळी तुमच्यावर विश्वास टाकून आता ते अशक्य आहे. विश्वास हा कमवावा लागतो आणि तोच विश्वास ऑलरेडी तुम्ही गमावला. तुमच्या वागणुकीमुळे तुमच्यावर आज ही वेळ आली हे तुम्ही विसरू नका. दिनकर आणि संगीताला खूप वाईट वाटते. तर सरोज असे बोलून आतमध्ये निघून जाते. रोहिणी ही काजलला सॉरी बोलते, झाले गेले विसरून जा, हे प्रकरण आपण पुढे वाढवायला नको, त्यामुळे झाले गेले काही विसरून जाऊयात. आणि काजल हे बघ, या घरामध्ये तुझ्या दोन बहिणी राहतात, तेव्हा निगेटिव्ह काही मनामध्ये ठेवायला नको, सर्व काही नॉर्मल करून टाकूयात, मग आपण हे इथे संपून टाकूयात. तर आबा म्हणतात की रोहिणी हे बघ, आता पुढे काय करायचे काय नाही हे कला आणि तिच्या आईवडिलांना ठरवून दे, त्यात तू मध्ये पडू नकोस. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, ही आपलीच फॅमिली आहे. तर आबा म्हणतात की काय रोहिणी, जेव्हा त्यांना तुझी गरज होती तेव्हा कुठे होती तुझी ही फॅमिली, त्यामुळे आता तुला बोलण्याचा कोणताही हक्क नाही. तर नैना पुढे येते आणि लगेच काजलच्या मिठीत पडते. काजलला मात्र राग येत असतो. तेव्हा नैना काजलला म्हणते की काजू हे बघ, सुरुवातीला मी सुद्धा तुझीच बाजू घेतली होती, मला माहिती होते की तू असे काही करणार नाही, शेवटी तू माझी धाकटी बहीणच आहे. संगीताला आणि काजलला नैनाचा मात्र खूप राग येत असतो. तर आबा म्हणतात की काय ग, शेवटी तिच्यावर सर्वजण आरोप करायला लागले तर तू सुद्धा तिच्यावर आरोपच केले ना. कला जशी सत्याच्या बाजूने उभी राहिली तशी तू सुद्धा तुझ्या बहिणीच्या बाजूने उभे राहायला हवे होते. आणि त्यानंतर सुद्धा तू काजलला फोन सुद्धा केला नसेल की कशी आहे काय आहे ते, आणि स्वतःच्या आईबाबांना कधी फोन केलास का तू? तेव्हा नैना म्हणते की पण आबा मला सुद्धा तसेच वाटत होते. तेव्हा आबा म्हणतात की हे बघ पोरी, चांगल्या गोष्टीमध्ये सुद्धा प्रत्येकजण वाटेकरी होतच असतो, पण कठीण प्रसंगात प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन दगडासारखं खंबीर उभे राहणे हे फक्त कलाच करू शकते. तेव्हा नैनाला मात्र खूप राग येतो आणि मनात म्हणते की झाले कला, कलाचेच कौतुक, ही मुलगी यांच्या पाठीशी दगडासारखी उभी आहे म्हणे, पण माझ्या सुखात सुद्धा हीच दगड बनून उभी आहे, त्याचे काय? आणि रागाने ती कलाकडे बघत असते. तर कला ही काजलची जी हॅट असते तर ती हॅट घेते आणि काजलच्या परत डोक्यामध्ये आणून घालते आणि गुंड्या हे बघ. तर काजल लगेच कलाला प्रेमाने मिठी मारते आणि तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. आणि तायडे हे बघ, तू जर माझ्या पाठीशी उभी नसती तर माझे काय झाले असते ग आणि मी काय केले असते, म्हणून ती कडकडून कलाला मिठी मारते. तेव्हा कला म्हणते की अगं वेडाबाई, असे काही नसते, मन जेव्हा आपल्याला कौल देते तेव्हा आपण आपल्या मनाचे ऐकायचे असते, डोळे आणि मन उघडे ठेवून विचार करायचा असतो. आणि हे बघ, विश्वास आणि श्रद्धा कधीही ढळून द्यायचे नाहीत, मग आपोआप आपल्याला मार्ग मोकळा होतो, असे कोणामुळे काही होत नसते. तर काजल रडतच म्हणते की अगं तायडे, तरीही सुद्धा खरंच तू खूप ग्रेट आहे, तू घरामध्ये खरंच खूप ग्रेट आहे, तू या सर्वांपेक्षा खरंच खूप वेगळी आहे, त्यामुळे माझे तुझ्यावर किती प्रेम आहे हे मी तुला नाही सांगू शकत. तेव्हा कला म्हणते की हे बघ गुंड्या, माझे सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण त्या अगोदर मी तुला एक गोष्ट सांगते, मी असताना मी तुमच्यावर कोणतेही संकट तर नाही येऊन देणार. त्या संकटाच्या आणि तुमच्यामध्ये मी उभी असेल ते पण कायम. तर संगीता रडतच आबाजींना म्हणते की आबाजी, लहान तोंडी मी मोठा घास घेते, सोनं चांदी हे आमच्या नशिबी नाही, पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगते की माझ्या ह्या तिन्ही पोरी माझ्यासाठी सोनंच आहे हो, आणि त्यात माझी कला म्हणजे 100 नंबरी सोनं आहे आणि ती आता जे काही बोलली ते बिनबुडाचे नाही. आमच्या घरावर कोणतेही संकट येऊन दे, माझी कला कायम ते धाडसाने परतून लावतेच, अशी ही माझी सोन्यासारखी लेक आहे हो. संगीता हे सर्व सांगताना खूप रडत सुद्धा असते. तेव्हा आबा म्हणतात की विहीनबाई, आतापर्यंत आमच्या खूप पेढ्या झाल्या, पण आजपर्यंत मी असे तुमच्या मुलीसारखे 100 नंबरी सोनं मात्र नाही पाहिले. तुमच्या लेकीच्या रूपाने सोन्यासारखी सून आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली. ते ऐकून संगीताला तर खूपच आनंद होतो आणि कलाला सुद्धा. नयनाला मात्र खूप राग येत असतो आणि आबा अद्वैतला म्हणतात की हे बघ अद्वैत, कला ही चांदेकराच्या पुढच्या पिढीची खंबीर अशी सून नक्की होणार आणि आपल्या सर्व चांदेकर कुटुंबाला ती व्यवस्थित सांभाळणार. राहुल आणि रोहिणीला मात्र हे सर्व ऐकून खूपच राग येतो आणि नयनाला सुद्धा. तर कलाच्या डोळ्यातून खरंच आनंद अश्रू येतात. अद्वैतला सुद्धा खूप छान वाटते. त्यानंतर नयना लगेच रूममध्ये येते आणि काय गरज होती इतका ड्रामा करण्याची आणि हे प्रकरण वाढवण्याची, पण नाही, 4 आण्याची गोष्ट 4000ची नाही केली. ती आमची कला कसली मूर्ख, लहानपणापासून ती अशीच आहे आणि आता जास्तच ती माझ्या डोक्यामध्ये जायलाच लागली. आणि दुसरी ती काजल, ती जर पेढीवर आलीच नसती तर हे सर्व झालेच नसते. तिला पेढीवर येण्याची काही गरजच नव्हती, बावळट कुठली. आणि त्याच वेळेस नयनाच्या मोबाईलवर सौरभचा कॉल येतो. तो फोन बघून तर नयनाला आणखीन टेन्शन येते आणि ती म्हणते की हा सौरभ आता का फोन करत असेल आणि आता मी याचा फोन सारखा कट करू सुद्धा शकत नाही, कारण प्रेग्नेन्सीच्या नाटकामध्ये याची मदत तर मला लागणारच आहे आणि ॲक्च्युली खरंच जर मी प्रेग्नेंट झाले तर याची कटकट मात्र नक्की सुटेल, पण लग्न झाल्यापासून राहुलने तर माझ्याकडे बघितले सुद्धा नाही, मग मी नेमकं काय करू? म्हणून ती आपली बॅग घेते आणि कुठेतरी जायला निघते. त्यानंतर इकडे अद्वैत एकटाच रूममध्ये असतो, विचार करत असतो की काजलच्या बाबतीत जे काही झाले ते चांगले झालेले नाही. मी स्वतःला इतका परफेक्ट समजतो, पण माझ्याकडून सुद्धा आणि माझ्या फॅमिलीकडून सुद्धा काजलच्या बाबतीत खूप घाई झाली, विनाकारण तिच्यावर आम्ही सर्वांनी आरोप केले. असा विचार करत असताना तेवढ्यात कला येते. तर अद्वैत लगेच आपला लॅपटॉप घेतो आणि कामाला लागतो. तेव्हा कला अद्वैतकडे बघून विचारते की काय रे चांदेकर, तुला काही बोलायचे होते का? अद्वैत नाही म्हणतो. तर मला एक खूप अर्जंट प्रेझेंटेशन करायचे त्यामुळे असे म्हणतो. तर कला म्हणते की काय रे इतके महत्त्वाचे, फक्त काम आणि लॅपटॉपमध्ये डोके घालून बसतो कबुतरासारखं, इतकंच महत्त्वाचे वाटते का आयुष्यामध्ये? इतके सगळे घडले तरी सुद्धा तुला काहीच बोलावेसे वाटत नाही का? एखाद्या गोष्टीच्या अगोदर तर तो फटकन बोलतो आणि मोकळा सुद्धा होतो, मग ते तुला शिकवावे लागत नाही का? मग आता इतके सगळे घडले तरी सुद्धा तू काहीच तुला बोलावेसे का वाटत नाही? अद्वैत घाबरूनच विचारतो की नेमकं काय बोलायचे. तर कला म्हणते की हे बघ, मगाशी खाली इतके सर्व काही घडले, मग त्याबद्दल तुला काहीच बोलायचे नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की मगाशी मी माझा फोन ॲक्च्युली खाली विसरलो होतो आणि तो फोन मला हवाय आणि ॲक्च्युली मला त्यामध्ये 2 मीटिंगसुद्धा अटेंड करायच्या, त्यामुळे आईला तर घेऊन मला जावे लागणार आणि आईला ते डॉक्युमेंट्स तर लागणार, पण ते डॉक्युमेंट्स मी माझ्या मोबाईलमध्ये ठेवलेले आहेत, मग मी एक काम करतो, त्यानंतर तुला फॉरवर्ड करतो. तेव्हा कला म्हणते की तू मुद्दाम हे सर्व विचित्र बोलतोस, म्हणजे तुला जे काही बोलायचे आहे ते टाळण्यासाठी तू मुद्दाम हे सर्व गोल गोल बोलतो, मला हे कळत नाही का? आणि चांदेकर हे पग माझ्याकडे पग, खरंच तुला काही फरक पडला नाही का, असे ती म्हणजे मोठ्या आवाजात विचारते. आणि काय रे कसा आहेस रे तू, माजुरडा तर आहेस, त्यात काही नवीन नाही, पण जरा जरा कुठेतरी माणुसकी आहे अशी मला आशा होती, पण नाही, चुकले माझे. तर अद्वैत म्हणतो की अगं पण खरंच मला काम आहे. तेव्हा कला रागाने म्हणते की आमच्यावर आरोप करताना काम नव्हते का तुला? का तुझ्या बिजी वेळापत्रकातून आमच्यावर आरोप करण्यासाठी वेळ काढतो काय? त्या दिवशी मी तुला किती समजावत होते की काजलची खरंच काही चूक नाही, पण तू माझे कुठे ऐकायला तयारच नव्हता. तू आणि तुझे घरचे आम्हाला सर्वांना पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन गेलात, तेव्हा मी तुला समजावण्याचा खूप प्रयत्न केला होता, तेव्हा तू माझे एकही ऐकून न घेता फाडफाड माझ्यावर तू आरोप करायला लागला, बोलला. आणि आता एवढे सर्व घडले सुद्धा तुझ्या स्टाफमधील एका माणसाने हे सर्व घडले हे सुद्धा सिद्ध झाले, मग तरी सुद्धा तुला काहीच कसे बोलूशी वाटत नाही का? त्यावेळी जेव्हा मी माझे मत मांडत होते तेव्हा तुझ्या मदतीची मला अपेक्षा होती आणि माझे हे मत मांडताना मी एकटी पडले होते, तेव्हा तुला माझी मदत करावीशी वाटली नाही का? मग आता इतके सगळे होऊन सुद्धा मी तुझ्याकडून अपेक्षा सुद्धा ठेवायची नाही का? एखादा म्हणला असतात की चुकले माझे, खरंच तू बरोबर होती, सॉरी, पण नाही, अपेक्षा मी करते त्यामुळे चूक तर माझीच आहे. म्हणून कला अद्वैत समोर हात जोडते आणि सॉरी चुकले माझे असे बोलून ती रागाने जायला निघते. तर अद्वैत लगेच तिला म्हणतो की सॉरी. तर कला लगेच मागे वळून पाहते आणि अद्वैत लगेच गाणे गुणगुणायला लागतो. तर कला म्हणते की काय काय म्हटलास? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही नाही, गाणं गुणगुणतो. कला म्हणते की नाही, तू काहीतरी म्हटलास. अद्वैत म्हणतो की काहीच नाही. तर कला म्हणते की हे बघ, मी खात्री करून घेते. कला म्हणते की चांदेकर हे बघ. तर अद्वैत म्हणतो की ओके आणि सॉरी. तर कलाला खूप आनंद होतो आणि ती गालातल्या गालात हसते. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, हसण्यासारखं काहीच नाही आणि माझे बोलणे सुद्धा पूर्ण झालेले नाही. मी आता तुला सॉरी म्हटलो ते फक्त माझ्या फॅमिलीकडून तू काजलवर जे काही आरोप करण्यात आले त्यासाठी, बाकी कशासाठी सुद्धा नाही. इनफॅक्ट सॉरी तर तू मला म्हणायला हवे. तर कला म्हणते की काय मी? अद्वैत म्हणतो की हो यस, कारण मध्यरात्री तू मला असे गदागदा हलवले आणि उठवले, तुझ्यासाठी मी रात्रीचं ऑफिस ओपन केले, गरज नसताना मी तुला ऑफिसमध्ये घेऊन गेलो. तर कला म्हणते की काय गरज नसताना? अद्वैत म्हणतो की अच्छा, म्हणजे गरज असताना तू आता मला शब्दात पुन्हा पकडणार का? त्यामुळे तुम्हाला सॉरी म्हणायलाच हवे, कारण तू माझी झोप मोडली. मग मी तुला सॉरी म्हटले, तू मला सॉरी म्हण. तेव्हा कला हात जोडते आणि धन्य झाले चांदेकर मी आज तुझ्या पुढे. तुला धड सॉरी सुद्धा म्हणता येत नाही, असं कसं आहेस रे तू? मग या सर्व प्रकरणातून मी आज एक गोष्ट शिकलेच, यापुढे मी तुझ्या समोर कोणताही वेळ वाया घालवणार नाही. तू आणि तुझा युगो खड्ड्यात जा, असे बोलून कला रागरागाने बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैत विचारात पडतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही किचनमध्ये अद्वैतसाठी दूध तापवत असते. तर अंजू कलाला विचारते की कलाताई आज तुम्हाला भूक लागली का? तर कला म्हणते की नाही ग, अद्वैतसाठी दूध तापवते, त्याचा घसा खराब आहे आणि जर तो तसाच झोपला तर त्याला खोकला येईल, म्हणून कला अद्वैतसाठी दूध तापवते आणि ते ग्लासमध्ये ओतते. तर तेथे नैना येते आणि त्यामध्ये पावडर मिक्स करते. तर अद्वैत येतो आणि तो दूध पिऊन निघून जातो. तर लगेच नैना पुन्हा किचनमध्ये येते आणि ते दूध ती बघतच असते, कारण तिला ते दूध राहुलला द्यायचे असते. तेव्हा ती तो दुधाचा ग्लास शोधत असते की कुठं गेला असेल हा ग्लास, मी तर इथेच ठेवला होता. म्हणून नैना जो बाजूला ग्लास असतो तो ग्लास घेते. तर इकडे अद्वैत हा रूममध्ये येतो आणि त्याला पूर्णपणे ही नशा चढलेली असते आणि तो अगदी कलाजवळ येतो आणि कला घाबरते. कला म्हणते की काय रे चांदेकर, काय झाले, तू असं का करतोस? तेव्हा अद्वैत अगदी कलाच्या जवळ आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.